Welcome back to my channel Bhavana's world. So आज आहे क्रिसमस आणि Merry Christmas to one and all.
Bye bye. आता आम्ही चालले मॉलला.
टाकायचे आधीच जवळ आल्यावर टाकायचं बाहेर चालतात तर.
मला आवडलंय. आपण इंजिनच्या इकडे बसले. काय ते बोलायचंय.
बोल ना.
आता आम्ही मॉलला पोहोचलेलो आहे. किती वेळा ट्रेन फिरवायचे मलाच नाही कळत. बोटीज चालवायला ना. हा रे पप्पा, बरोबर बोलला तू.
ख्रिसमस असल्याकारणाने खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि जवळजवळ मला वाटते 8 दिवस ते डेकोरेशन राहणार आहे आणि इव्हेंटही असतो इव्हनिंगला आणि कार्निवलही. सो त्या निमित्ताने फुगे पण लावलेले होते. तर खूप छान दिसत होतं मॉलला. त्यासाठीच रिशवला आणलेला. त्याला ख्रिसमस म्हणजे सेलिब्रेशन कसं असते ते बघायचं होतं. आणि त्याच्या आधी आम्ही गेलो होतो फन सिटीला. सो फन सिटीमध्ये रिशवची फेवरेट राईड आणि तो ती आता त्याच्यात बसलेला आहे.
Once again, this is Anchor Yona Welcoming each one of you to Infinity Mall, the mall with infinite experiences. And this evening is going to be really exciting as we celebrate the Christmas season with all you lovely people. Well, one very beautiful surprise is awaiting. Let's get into the surprise very soon. Well, we all can. Come on, everybody! Wishing each one of you Merry Christmas!
हे पडतच नाहीयेत, अर्धेच पडतायत हे.
Hey everybody, I want to see you all enjoy this beautiful eve right here at
so रात्र झाली, त्यानंतर आम्ही ट्रेन पकडली बोरिवलीवरून आणि घरी निघालो. आणि रिशव मस्त झोपला छानपैकी. त्याने खूपच एन्जॉय केला, थकून गेला तो. आणि छान त्याला क्रिसमसचं जे सेलिब्रेशन असतं तेही कळलं. आणि तिथे आम्ही मिस्टर DIYमध्ये पण गेलेलो. खूप छान छान आयटम्स होते. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. Bye bye.